आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
आज सांगली महानगरपालिके येथे वंचित बहुजन आघाडी सांगलीच्या वतीने जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय महावीर तात्या कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली माननीय घरपट्टीचे आयुक्त देशमुख साहेब यांना जी महानगरपालिकेने जाचक व बेकायदेशीर घरपट्टी आकारली आहे त्याविरोधात व आमचे म्हणणे ज्यामुळे आज सांगली मिरज महानगरपालिका कुपवाडमधल्या लोकांना त्रास होतोय त्याबद्दल आम्ही एक सविस्तर निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनानुसार शासनपात्र आठ एक दोन हजार एक दोन हजार सतरानुसार केलेले वर्गीकरण सन दोन हजारपासून घरपट्टीची मागील बाजूस मालमत्ता धारकांना ज्या सूचना दिल्या होत्या त्यामध्ये एक ते सहाशे शर स्क्वेअर फूटचा एक कॉलम होता, दुसरा सहा सहाशे एक ते एक हजार फूटला पन्नास टक्के शास्ती होती आणि एक हजार एकच्या पुढील सर्व बांधकाम दुप्पट शास्तीची होती. पण याचा गैरवापर करून महानगरपालिकेने सरसकट सगळ्याच घर सगळ्याच घरपट्टींना दुप्पट अशा कॅटेगरीमध्ये आणून या महानगरपालिकेतल्या नागरिकांवर अन्याय केलेला आहे. आणि याच्या विरोधात आम्ही महानगरपालिकेच्या सर्व लोकांना आव्हान करतो आहे की जिथं जिथं त्यांना अशा पद्धतीच्या नोटिसा आलेल्या आहेत त्यांनी महानगरपालिकेच्या विरोधात तक्रार करून आयुक्त यांना निवेदन द्यावे, प्लस त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांशी पण संपर्क साधावा. त्याचबरोबर जर अन्य अधिकृत बांधकाम असेल तर मागील सहा वर्षापासूनची आकारणी केली जाईल असा उल्लेख होता, पण त्यामध्ये त्यांनी मोजमाप घेत असताना व मिळकतीचे घरपट्टीचे वाटप करत असताना अशा बांधकामांच्या नोंदी का घेतलेल्या नाहीत किंवा अशा कुठं नोंदी घेतलेल्या कुठेही आपल्याला पुरावा सापडत नाहीत आणि त्याच्यासाठी म्हणून त्यांनी कशाच्या आधारावर ह्या घटपट्टी ला लादलेल्या आहेत त्याचा खुलासा आम्ही मागितलेला आहे. काही मिळकती दोन हजार दहाच्या पुढील असतानाही त्यांना दोन हजार चोवीसमध्ये मागील सहा वर्षाची घरपट्टी आकारणी करणे व मागील वर्षातील बांधकाम ही सहा वर्षाची आकारणी करणे हे काही महानगरपालिकेमध्ये सूट दिलेली आहे, त्या पद्धतीने काहींना दिलेली आणि काहींना नाही, असा पक्षपाती का असा प्रश्न महानगरपालिकेला आज वंचित बहुजन आघाडीने उपस्थित केला असून त्या संदर्भात सरसकट सगळ्यांचे सहा वर्षाची जी इतर महानगरपालिकेने ज्या पद्धतीने उपकर माफ केलेले आहेत ते माफ करावेत अशी आम्ही मागणी करत आहोत. त्याबरोबर घरपट्टी लावण्यात आलेली आहे अशा मिळकतींना घरपट्टीची आकारणी करण्यात आलेली आहे. त्यावेळी योग्य ती पाहणी करून आकारणी केलेली आहे. असे असताना त्या मिळकतीमध्ये जर वाढ झाली असेल तर वाढीव बांधकामाचे क्षेत्र आकारणी करून वाढ करावी व वाढीव क्षेत्र असेल तरच वाढीव क्षेत्राचा बांधकाम परवाना मागावा मागावी अशी व नवीन बांधकाम बाबतचा परवाना मागणी करण्याची व नवीन बांधकामास नियमानुसार शिस्त लावणे शास्तीची एक आकारणी घ्यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडी करत आहे. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकशे एक एकशे अठ्ठ्याण्णववरील म मजकूरनुसार नैसर्गिक आपत्तीमध्ये घरपट्टी माफ हा जो शासनाचा नियम दिलेला आहे त्याबाबत शा आज आयुक्त उपायुक्तांशी बोलत असताना त्यांनी त्याचा खुलासा असा दिलेला आहे की ही शासनाने डिक्लेअर केलेला जो हे होतं डिक्लेअर केलेलं होतं की दोन वर्षाच्या आपत्कालीन काळा म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये जी घरपट्टी माफ करायची होती ती शासनाने केलेली नाही आणि या यामुळं आम्ही महाराष्ट्र शासनाचा निषेध करतो आणि खोट्या पद्धतीने किंवा लोकांची दिशाभूल करून ज्या पद्धतीने हे डिक्लेअर केलं होतं की बाबा दोन वर्षाची तर निषेध करून आम्ही परत महाराष्ट्र शासनाला हे नोंद करतो की महाराष्ट्र शासनाने त्वरित या संदर्भातचे आदेश महान त्या त्या महानगरपालिकांना देऊन त्या दोन वर्षाच्या घरपट्टी माफ कराव्यात अशी आम्ही इथं मागणी करत आहोत. त्याचबरोबर सदरच्या नोटीसचे फोटो म्हणजे काही ठिकाणी आपल्याला असं लक्षात येईल की काही फोटो हे त्या त्या घरमालकाचे नसून इतर कोणाचे आहेत, तर त्यामुळं या येणाऱ्या काळामध्ये अशा चुकीच्या पद्धतीने घेतलेल्या घर म्हणजे आकारणीच्या संदर्भात घेतलेले फोटो जर चुकीचे असतील तर यातून काही अडचणी निर्माण होऊ शकतात, तेही आम्ही त्यांच्या निदर्शनास आणलेत आणि ते दुरुस्त करून घेण्यासाठी आम्ही आव्हान केलेलं आहे. त्या संदर्भात आयुक्तांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे की अशा पद्धतीच्या कोणाकडे अडचणी असतील तर त्यांनी त्या महानगरपालिकेकडं लेखी स्वरूपात सादर कराव्यात. त्याचबरोबर मिळकतीमध्ये कोणतीही खातरजमा न करता भाडे करू अशी ही जी नोंद केलेली आहे तर ती त्या संदर्भात त्या संदर्भातले खातरजमा करूनच ती भाडे नोंद घ्यावी अशी आम्ही त्यामध्ये मागणी केलेली आहे. त्याचबरोबर सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या ज्या उपभोग उपयोगकर्ता शुल्काची मागणी केली आहे, सदरचा उपयोगकर्ता शुल्क आज आपण बघितलं असेल तर त्या उपयोगकर्ता शुल्काच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या शाळा असतील, इतर सुविधा असतील, महानगरपालिकेच्या महा ज्या मराठी मीडियम किंवा इतर मीडियमच्या शाळा असतील ह्या कुठं तर बंद करत जायचं आणि लोकांकडनं मात्र उपकरच्या माध्यमातून महसूल गोळा करावाचा करायचा. तर हा दोन हजार बारामधील कलम सहानुसार सर्व नियम पूर्वप्रसिद्धीच्या अधीन ठेवून किंवा ह्या प हे हा जो उपकर आहे तो कुठं खर्च केला जातो त्याची संपूर्ण प्रसिद्धी देऊन आणि अशा पद्धतीची मागणी करण्यासाठी जर शासनाचा नियम आहे की ज्याच्यामध्ये पेपर डिक्लेरेशन करून तो नियम अधिनियम लोकांच्या मागण्या घेऊन तो पास केला पाहिजे. ते कुठेही झालेलं दिसत नाही आणि ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कुठलाही उपकर लावावा ह्याच्या विरोधात आम्ही आंदोलन लोकांमध्ये जाऊन याची लोकांना माहिती देऊन त्या संदर्भातही आपण जनजागृती आणि आंदोलन उभं करणार आहोत. तसेच असे असतानाही सांगली मा सॉरी महाराष्ट्रामध्ये अनेक महापालिकेचे उप उपयोगकर्ता शुल्क लागू केलेलं नाही. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तसंच इथेही ते लागू करू नयेत किंवा मी म्हटल्याप्रमाणे मगाशी की ज्या उपकर लागलेले आहेत त्या कुठं खर्च होतात आणि त्या कशासाठी होतात त्याचा कुठं ना कुठं खुलासा झाला पाहिजे आणि त्या संदर्भात मला आणि तसेच असे असतानाही सांगली महानगर सदरचे लावणे हा पक्षपाती आहे किंवा एका महानगरपालिकेला लावून दुसऱ्याला लावणे हा पक्षपाती आहे, म्हणून हा सरसकट सगळ्यांचाच माफ व्हावा अशी आम्ही मागणी करतो.